नमस्कार मित्रांनो, Poojas Recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण अगदी झटपट तयार होणारी शेवयांची खीर कशी बनवायची ते बघणार आहोत. त्यासाठी इथे मी एक वाटी भाजकी शेवई जी येते ती घेतलेली आहे. तर आता आपल्याला ही तुपावरती थोडीशी परतून घ्यायची आहे. गॅसवरती मी एक कढई गरम करण्यासाठी ठेवून घेतलेली आहे. त्यामध्ये आपण सुरुवातीला 1 टीस्पून इतकं साजूक तूप काढून घेणार आहोत. तूप आपल्याला थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. गॅसवरती आपल्या कढईमध्ये तूप जोपर्यंत गरम होते तोपर्यंत आपण खिरीसाठी लागणारा सुकामेवा काय काय घेतलेला आहे ते बघून घेणार आहोत. तर इथे मी 5 ते 7 बदाम या पद्धतीने तुकडे करून घेतलेले आहेत. 5 ते 6 पिस्ते हे सुद्धा तुकडे करून घेतलेले आहेत आणि 5 ते 6 काजू हे सुद्धा तुकडे करून घेतलेले आहेत आणि 1 टेबलस्पून इतक्या किशमिश घेतलेल्या आहेत. तर सुरुवातीला हे सर्व जिन्नस आपण तुपावरती परतून घेणार आहोत. तर सुकामेवा हा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त यामध्ये वापरू शकता. तूप इथे चांगलं गरम झालेलं आहे. सर्व सुकामेवा आपण यावरती काढून घेणार आहोत आणि अगदी बारीक गॅसवरतीच 1 ते 2 मिनिटांसाठी व्यवस्थित परतून घेणार आहोत. इथे आपण सुकामेवा व्यवस्थित परतून घेतलेला आहे. आता आपण हा एका प्लेटमध्ये काढून घेऊया. सेम कढईमध्ये आपण आणखीन 1 टीस्पून इतकं तूप काढून घेऊया आणि आपण जी शेवई घेतलेली ती आपल्याला तुपावरती छान भाजून घ्यायची आहे. तर ही भाजकीच शेवई आहे, त्यामुळे याला भाजायला फारसा वेळ लागत नाही. अगदी बारीक गॅसवरती आपण 1 ते 2 मिनिटांसाठी तुपावरती छान खमंग होईपर्यंत परतून घेणार आहोत. शेवया इथे आपण 1 ते 2 मिनिटांसाठी व्यवस्थित तुपावर परतून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला यामध्ये अर्धा लिटर इतकं दूध काढून घ्यायचं आहे. आता आपल्याला शेवई दुधामध्ये व्यवस्थित 2 ते 3 मिनिटांसाठी शिजवून घ्यायचे आहे. तर याच पद्धतीने आपण एकसारखं हलवत शेवई छान शिजवून घेऊया. दुधाला इथे छान उकळ आलेला आहे. यामध्येच मी 10 ते 12 केशराच्या काड्या काढून घेते, जेणेकरून खिरीला कलर खूप छान येईल. मिक्स करून घेऊया आणि शेवई सोबत व्यवस्थित उकळवून घेऊया.
इथे आपण शेवया छान दुधामध्ये 2 ते 3 मिनिटांसाठी मंद गॅसवरती उकळवून घेतलेल्या आहेत. हे बघा, आता दाटसरपणा आलेला आहे. आता आपल्याला यामध्ये पाऊण वाटी इतकी साखर काढून घ्यायची आहे. तर साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये कमी जास्त करू शकता. व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. यामध्येच आपण सुकामेवा सुद्धा काढून घेणार आहोत, जेणेकरून तो छान यामध्ये शिजेल आणि सॉफ्ट देखील होईल. मिक्स करून घेऊया. यामध्येच मी अर्धी वाटी इतकी ताजी मलाई घेतलेली आहे, ती सुद्धा काढून घेते. याने खीर छान एकदम अगदी सॉफ्ट सॉफ्ट खायला लागते. आता यामध्येच आपण 1 टीस्पून इतकी वेलची आणि जायफळची पावडर सुद्धा काढून घेणार आहोत. तर व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ह्या खिरीमध्ये खवा सुद्धा ऍड करू शकता. खव्याने सुद्धा हे खीर अगदी मस्त लागते. हे बघा, याच पद्धतीने आपण मिक्स करून घेऊया. आणखीन आपल्याला ही खीर एक 2 ते 3 मिनिटांसाठी व्यवस्थित उकळवून घ्यायची आहे. 2 ते 3 मिनिटांसाठी बारीक गॅसवरती इथे आपण खीर मस्तपैकी उकळवून घेतलेली आहे. तर हे बघा, इथे आपली शेवयांची खीर मस्तपैकी बनवून तयार झालेली आहे. ही आता जरी एवढी पातळ वाटत असेल तरी ती थंड झाल्यानंतर थोडीशी घट्टसर होते. त्यामुळे आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि याची पटापट प्लेटिंग करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे इथे आपली झटपट शेवयांची खीर बनवून तयार झालेली आहे. या पद्धतीने एकदा तरी तुम्ही ही खीर नक्की बनवून बघा व ती कशी झाली आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी Poojas Recipesला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन recipeसह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.